नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. या दोन गोष्टी 2026 संपूर्ण वर्षासाठी तुमच्या खिशात ठेवा. तुमच्या 7 जन्मांची गरिबी कायमची दूर होईल. तुम्ही जे शोधत आहात ते तुम्हाला मिळेल. तुम्हाला कोट्यावधी रुपयांचे पैसे हवे असतील तर किंवा स्त्रीचे प्रेम, बंगला, गाडी किंवा सर्व काही तुमचेच असेल, तुम्हाला फक्त या दोन गोष्टी 2026 पर्यंत तुमच्या खिशात ठेवायच्या आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला Mata Lakshmi आणि कुबेर देव यांचा असा आशीर्वाद मिळेल की जिथे जिथे तुम्ही पाऊल टाकाल तिथे तिथे तुमच्या हाताला जे काम मिळेल ते त्यावर संपत्तीचा पाऊस पडू लागेल. तुम्हालाही वाटेल की तुम्ही वेडे व्हाल, मी इतके पैसे कसे व्यवस्थापित करू? जर तुम्ही विवाहित नसाल तर तुम्ही विवाहित व्हाल, तुम्हाला प्रेम मिळेल, पूर्ण जग तुम्हाला नमन करेल. जर कर्जाची समस्या असेल तर सर्वांच्या सर्व कर्ज फिटून जाईल. जर मुले नसतील तर तुम्हाला मुलेही होणार. कारण मंडळी, या दोन गोष्टी छोट्या छोट्या नाहीयेत. या दोन गोष्टींमध्ये लक्ष्मी माता आणि कुबेरदेव यांच्या शक्ती आहे. विश्वासातील या सर्व देवी देवतांची ऊर्जा या गोष्टीत आहेत आणि जो कोणी या दोन गोष्टी आपल्या खिशात ठेवतो तर त्या व्यक्तीला जे वाटते त्याच्या आयुष्यात घडू लागते. मंडळी, नवीन वर्ष नुकते सुरू होणार आहे. नवीन वर्षापासून तुम्हाला खूप आशा असेल की यावर्षी मी माझ्या आयुष्यातील सर्व त्रासांपासून मुक्त होईल. यावर्षी मी पैसे कमवीन आणि माझे छंद पूर्ण करेन. मी माझ्या कर्जातून बाहेर येईन. मी माझ्या स्वतःसाठी घर बांधन. मी नवीन गाडी घेईन. प्रत्येकजण नवीन गोष्टींचा विचार करत असतो. पण मंडळी, आपण जे विचार करतो ते नेहमी घडते असे नाही. पण नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही या दोन गोष्टी तुमच्या खिशात ठेवल्या तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला तुमच्या कल्पनेपेक्षाही कित्येक पटीने जास्त मिळेल. 2026 हे काही सामान्य वर्ष नाही. ते हे वर्ष आहे जेव्हा ग्रहांची हालचाल मानवजातीचे भवितव्य धोकादायक पद्धतीने बदलते. या वर्षी सुरुवातीला जर तुम्ही या दोन गोष्टींचा तुमच्या खिशात ठेवल्या तर तुम्हाला आयुष्यातील सर्व कर्ज फेडले जाईल, शत्रूंचा नाश होईल, तंत्र मंत्र किंवा टोणके देखील अप्रभावी ठरतील. जर तुमच्याकडे लपलेले देशद्रोही असतील तर त्यांचा देखील पर्दाफाश होईल. तुम्हाला खरे प्रेम मिळेल. जर तुम्हाला कोणाशी तरी लग्न करायचे असेल तर ते देखील होईल. मुलांच्या आनंदाचा मार्ग मोकळा होईल. Mata Lakshmi तुमच्या घरात राहील आणि तुमचे मन शांत होईल. जे तुम्ही वर्षानुवर्ष करत आला आहात. गरिबी कधीही पैशातून येत नाही. ऊर्जेच्या कमतरतेमुळे गरिबी येते. जेव्हा आपल्या घराची ऊर्जा कमी होऊ लागते किंवा अशुद्ध होऊ लागते आणि जेव्हा आपली ऊर्जा देखील नकारात्मक होते तेव्हा लक्ष्मी देखील आपल्या हातातून निघून जाते.
लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते, मग आपल्या घरातील संपत्ती हळूहळू कमी होत जाते, घरात गरिबी आणि कंगाली येते. पण त्याच वेळी मंडळी, दुसरीकडे जर आपली ऊर्जा सकारात्मक, शुद्ध आणि खूप तीव्र असेल आणि जेव्हा आपल्या घराची ऊर्जा देखील वाढते तेव्हा रस्त्यावर बसलेली व्यक्ती देखील राजा बनते. आपला धर्म आणि धर्मग्रंथ म्हणतात की जिथे आवाज आहे तिथे लक्ष्मी अस्तित्वात नाही, जिथे शुद्ध भावना आहे तिथे लक्ष्मी असते. आणि या दोन गोष्टी घडतात आणि या दोन गोष्टी काय आहेत तर ते आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, नवीन वर्षात तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी जय महालक्ष्मी किंवा तुमच्या इष्टदेवतेचे नाव असे नक्की लिहा. तर मंडळी, वर्ष 2026 शनी, राहू किंवा गुरु हे तीन ग्रह सर्वात मोठे ग्रह आहेत आणि हे तीन ग्रह तुमचे जीवन उजळणार आहेत. वर्षाच्या सुरुवातीपासून या तीन ग्रहांचे तिरळे डोळे थेट तुमच्यावर पडतील आणि हे तीन ग्रह देखील तुमची परीक्षा घेतील आणि तुमच्याकडून अनेक गोष्टी काढून घेतील, तुम्हाला अनेक गोष्टीही देतील. तुम्ही पैसे, आनंद, संपत्ती, प्रेम देखील द्याल आणि तुमच्याकडून खूप काही घ्याल. आणि आज आपण त्या दोन गोष्टी पाहणार आहोत. त्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही तुमच्या खिशात ठेवाल मग त्या शनी असोत, राहू असोत किंवा गुरु असोत, तुमचा नवग्रह बळकट होईल. तुम्हाला तुमच्या सहकारी ग्रहांशी शांती देखील मिळेल. गेल्या वर्षी मी तुम्हाला तीन गोष्टींबद्दल सांगितले होते आणि वर्षाच्या सुरुवातीला अनेक लोकांनी त्या गोष्टी त्यांच्या खिशात ठेवल्या आणि वर्षाच्या काही महिन्यातच अनेक लोकांच्या जीवनात चमत्कार घडले. कोणाकडे स्वतःचे घर नव्हते, कोणी कर्जबाजारी होते तर त्याने विलासी जीवन जगण्यास सुरुवात केली. त्यांच्यापैकी काही जणांकडे मोठ्या गाड्या नव्हत्या, कोणीतरी रस्त्यावरून बंगल्यात पोहोचले. तर मंडळी, मी स्वतः सांगत नाही तर लोकांनी कमेंट्समध्ये त्यांचे अनुभव सांगितलेले आहेत की गुरुजी, तुम्ही दिलेल्या उपचारांचा इतका उपयुक्त परिणाम झालेला आहे. मी तुम्हाला या दोन गोष्टींबद्दल सांगेन. त्या दोन गोष्टी सर्वात वेगवेगळ्या स्वरूपात गुप्त आणि सर्वात चमत्कारी आहेत. आणि जेव्हा तुम्ही या दोन गोष्टी ठेवाल तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवा. विश्वासाच्या सर्व शक्ती तुमच्या जीवनाला स्वर्ग बनण्यासाठी वापरल्या जातील. तुमच्या आयुष्यातील दुःख, त्रास, प्रत्येक प्रतिकूलता दूर करण्यासाठी विश्वासाची प्रत्येक ऊर्जा वापरली जाईल. मला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात खूप काही घडले आहे, अनेक समस्या आहेत, पैशांची कमतरता आहे, मनात इतकी चिंता असते की तुम्ही रात्री झोपू शकत नाही. गेल्या वर्षी जे घडायचे होते ते फक्त घडले नाही, ते आणखीनच वाईट झाले. आनंद झाला पण टिकला नाही, पैसा आला पण थांबला नाही, हात रिकामे होते, पैसे आले पण गेले, तो सर्वत्र फिरायला गेला. पण यावर्षी तसे होणार नाही. आता यावर्षी जेव्हा तुम्ही या दोन गोष्टी तुमच्या खिशात ठेवाल तेव्हा पैसे येतील आणि ते तुमच्याकडे नेहमीच टिकून राहतील. सोबतच सहकाऱ्यांनी केलेले कामे पूर्ण होतील, तुमचा जोरदार प्रगती होईल.
आणि जर गोष्टी उलट घडत असतील तर प्रत्येक गोष्टी स्वतःला नियंत्रित करावे लागेल. पण का? कारण चंद्र कमकुवत आहे आणि लक्ष्मी अस्थिर आहे आणि घराच्या ऊर्जेत दोष आहे. जरी आपल्या घराच्या ऊर्जेत दोष असला तरी जेव्हा आपल्या ऊर्जा भागीदार नकारात्मक असतात, तेव्हा आपल्याकडे लक्ष्मी नसते, आपल्याकडे पैसे नाही त्याच वेळी असते असं काही नाही. ज्यांना कमी मेहनत करूनही अफाट संपत्ती मिळते, जास्त काही करत नाहीत पण पैसा धोकादायकपणे येतो, पैसा पाण्यासारखा वाहतो, असे का घडते? त्यांच्या आयुष्यात फक्त Mata Lakshmi आहे का? तर असे नाही. त्यांच्या चांगली ऊर्जा असते, त्यांच्या घरात चांगली ऊर्जा आहे आणि तीच गोष्ट तुमच्याकडे नाहीये. तर मंडळी, हा तो उपाय आहे जो पूर्वीच्या काळात राजा महाराजही करायचे, सम्राटाने केले, आजही मोठे व्यापारी तेच करत राहिलेत. वर्षाच्या सुरुवातीला मोठे व्यापारी मोठे मोठे हेच शेठ हा उपाय करतात. मग तो व्यवसाय असो किंवा कोणताही व्यवसाय असो, मग ते वर्षभर भरपूर पैसे कमवतात. आणि जर तुम्ही देखील हा उपाय केला तर खात्री करून घ्या की यावर्षी तुम्हाला मोठे बंगले हवे असतील, मोठी मालमत्ता हवी असेल, गाड्या हव्या असतील, तुम्हाला सर्व काही मिळेल. तर मंडळी, पैशाची रक्कम इतकी मोठी होईल की तुम्हाला देखील पैसे कुठून येत आहेत हे समजणार नाही, इतके पैसे येतील. पैशांचे स्वरूपांतर पैशात होईल मित्रांनो, मालमत्तेत, संपत्तीत निर्माण होण्यास सुरुवात होईल. तुम्ही जिथे हात घालाल तिथे लक्ष्मी मातेचा उदय होईल. तर काय करावे, कुठे करावे, लक्षपूर्वक ऐका. या उपायाने लक्ष्मी, कुबेर, चंद्र आणि शुक्र हे चार साथीदार एकाच वेळी सक्रिय होतील. तुमची ऊर्जा शुद्ध होईल. पहिली गोष्ट म्हणजे तुमचे घर स्वच्छ करणे आणि तुमची ऊर्जा शुद्ध करणे. ते कसे करेल मी तुम्हाला सांगेल. तर घर स्वच्छ करणे आणि पाण्याचा चांगला निचार होणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमचे मित्र आणि तुम्हाला स्वतःला संघटित ठेवावे लागेल. तुम्हाला एक पिवळे कापड घ्यायचे आहे. एक लहान पिवळा कापड घ्या. त्या पिवळ्या कापडात चांदीचे एक छोटे नाणे घ्यावे लागेल. जर तुमच्याकडे अंदाजपत्रक नसेल तर पैशाची कमतरता असेल तर तुमच्या घरात पडलेली कोणतीही चांदीची वस्तू, चांदीची अंगठी किंवा कोणतेही चांदीचे दागिने असतील तर ते शुद्ध करा. धुवा, गंगाजल घाला आणि नंतर ते वापरा. किंवा तुम्ही बाजारात जाऊन नवीन चांदीची छोटी वस्तू आणू शकता, तर ते पिवळ्या कपड्यात ठेवा. आणि पुढची गोष्ट म्हणजे मित्रांनो, थोडीशी पिवळी मोहरी, होय, पिवळ्या रंगाची मोहरी घेतली पाहिजेत. आणि पुढची गोष्ट चांदी मोहरी, आता तुम्हाला काकडी घ्यावी लागेल. हो, केशराचे 2-3 तंतू घ्यावे लागतील. हे तिन्ही वस्तू पिवळ्या कापडावर ठेवा. सोने कशासाठी? तर देवी लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. देवी लक्ष्मीला सोने चांदी खूप आवडतं आणि केवळ चांदी शुक्राला बळकट करते आणि Mata Lakshmi तुमच्या घरात राहील. तुमची तुम्ही आनंदी राहाल. चांदी संपत्ती वाढण्यासाठी मोठी संधी असेल. मोठ्या लोकांशी संपर्क साधा. कमी परिश्रमाचे तुम्हाला पैसे मिळतील. पिवळ्या मोहरीमुळे नकारात्मकता दूर होईल. तुमच्या घरातील ऊर्जा चांगली राहील आणि तुमच्या आतील ऊर्जा चांगली असेल. केशर, आता ते केशर जो गुरु ग्रह आहे तर तो आपल्याला सक्रिय करेल. लक्ष्मी सदैव तुमच्यासोबत राहील. अचानक पैसे येऊ लागतील, थांबलेले पैसे येतील. यामुळे नशीब उघडण्यास मदत होईल. आता त्याचे एक भांडे तयार करा. होय, आता त्याचे एक भांडे तयार करा आणि त्या पोटलीत वर तुम्हाला लाल धागा बांधायचा आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही कलवा देखील बांधू शकता. त्यामुळे काय होणार तर पैशावर लक्ष विचलित होणार नाही. जर काही पैसे आले आणि कोणी लपवलेल्या शत्रूकडे पाहिले तर त्यांनी त्याच्याकडे पाहिले तर तो दिसणार नाही आणि मग आपल्या घराच्या लक्ष्मी सुरक्षित राहतील. मित्र इतके येतील की तुम्ही देखील विचार कराल की देवा, ही कोणत्या प्रकारची लीला आहे. कोणीही बेकायदेशीरपणे काही करत नाही. हा पैसा कसा येतो हा अद्भुत उपाय आहे. मी कोणतेही दावे करत नाही. मी फक्त व्यावहारिक गोष्टी सांगत आहे. धर्म आणि शास्त्रानुसार या 100% गोष्टी कार्य आहे, 100% परिणाम देतात आणि जर तुम्ही तसे केले तर तुम्हाला परिणाम देखील मिळतील. कमी काम, जास्त वेळ, कमी प्रयत्न, अधिक संपत्ती, सर्व काही स्मार्ट होईल. आता मंडळी, मी तुम्हाला आजारापासून मुक्त होण्याचे काही उपाय सांगत आहे. आणि मी तुम्हाला सर्व मार्ग सांगणार आहे. प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला हे करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता तेव्हा तुम्हाला हे उपाय करावे लागतील आणि वर्ष सुरू होताच हा उपाय करावा लागेल, जेणेकरून हे संपूर्ण वर्ष तुम्हाला या गोष्टी पुन्हा तुमच्या खिशात ठेवाव्या लागतील, जे तुमच्या खिशातून काढू नका. तुम्हाला ते तुमच्या पर्समध्ये ठेवावे असेल तर ठेवू शकता. तुम्हाला ते तुमच्या खिशात ठेवायचे असेल तर ठेवू शकता. तुम्हाला एक ताबीज बनवून घ्यायचा आहे, तुमच्या गळ्यात घालायचा आहे किंवा तुम्हाला ते तुमच्या बाहूमध्ये घालायचे आहे, ते घालू शकता. कुठेही घाला, परंतु तुमच्या शरीराशी जोडलेले ठेवा. Mata Lakshmi आकर्षित करण्यासाठी खिशात पिवळ्या कपड्याचा हळद मिश्रित तांदूळ, श्रीयंत्राची लहान प्रतिमा, चांदीचे नाणे किंवा तुळशीचे किंवा कमळाचे बी ठेवणे शुभ मानले जाते. कारण या वस्तू धन, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि त्यासोबतच पर्स स्वच्छ ठेवणे आणि फाटलेली पर्स टाळणे महत्त्वाचे आहे. पहिलं, पिवळी कवडी संपत्ती आणि नशीब आकर्षित करते. नंबर दुसरा, तांदूळ देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. हळदीत मिसळून ठेवल्यास अधिक लाभ होतो. नंबर तिसरा, श्रीयंत्र आर्थिक लाभ आणि व्यवसायात वाढ होते. नंबर 4, चांदीच्या नाणे आर्थिक धैर्य आणि समृद्धीसाठी उपयुक्त आहे. नंबर 5, कमळाचे बी पवित्रता आणि संपत्तीचे प्रतीक आहे. गौतमी चक्र धन आणि समृद्धीसाठी शुभ मानले जाते. पर्स नेहमी स्वच्छ ठेवावी. फाटलेली किंवा जुनी पर्स ठेवू नये, कारण ती नकारात्मक ऊर्जा आणते. तुम्ही तुमच्या वडिलांकडून किंवा मोठ्यांकडून मिळालेले पैसे खिशात ठेवू शकता, ते शुभ मानले जाते. या वस्तू ठेवण्यापूर्वी स्वच्छ करून आणि शक्य असल्यास मंत्रोच्चार करून सिद्ध करून घ्यावेत. या वस्तू ठेवल्याने घरात आणि खिशात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. फक्त लक्षात ठेवा की तुमच्याकडे या गोष्टी असाव्यात. आणि हो, एक गोष्ट काळजीपूर्वक ऐका, या गोष्टींबद्दल कोणालाही सांगू नका. जर तुम्हाला पत्नी असेल तर तुमच्या पत्नीला सांगू नका. जर तुम्हाला मुले असतील तर मुलांच्या देखील कानी पडून देऊ नका किंवा सांगू नका. तुमच्या आईला देखील सांगू नका. तुमच्या वडिलांना सांगू नका. मित्र, नातेवाईक, शेजारी कोणालाही आपल्याला ही गोष्ट सांगायची नाही. फक्त मन स्पष्ट असले पाहिजे आणि गुप्त मार्गाने उपाययोजना केल्या पाहिजेत. तर मंडळी, जर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मंडळी, भेटू आपण पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.